कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
गणवेश आणि पुस्तकांनंतर सरकार आता मोफत बॅग्स देखील देणार आहे. पुण्यात ICU beds आणि व्हेंटिलेटरची तीव्र कमतरता भासतीये. सोने आणि चांदीच्या ETF नियंत्रित करणाऱ्या नियमांमध्ये सेबी बदल करणार आहे, तर कॅनेडियन आणि ब्रिटिश नागरिकांना व्हिसा मुक्त प्रवेश मिळणार आहे. श्री केदारनाथ धामचे दरवाजे भाविकांसाठी उघडणार आहेत. तर हरभजन सिंग कोणत्या पाकिस्तानीला सल्यूट करताना दिसलाय? अभिषेकच्या घराची विक्री चर्चेत आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 16 फेब्रुवारी, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे विद्यार्थ्यांसाठी घेतलेल्या सरकारच्या निर्णयाची. स्थानिक स्वराज्य शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत स्कूल बॅग देण्याचा महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. राज्याच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागानं हा निर्णय जाहीर केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या पालकांवरील शैक्षणिक खर्चाचा भाग कमी करणं, नियमित शाळेला उपस्थिती वाढवणं, ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या वंचित कुटुंबातील मुलांना शिक्षणात टिकवून ठेवणं हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. मुंबईसारख्या महानगरपालिका शाळा या योजनेअंतर्गत आधीच मोफत बॅकपॅक देत आहेत, त्यामुळे त्यांना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. राज्य सरकार यावर उपाय म्हणून विविध उपाययोजना राबवतीये. या व्यतिरिक्त राज्य सरकार विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करण्यासाठी आधीच विविध सहाय्य कार्यक्रम राबवत आहे. विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं, 2 शालेय गणवेश, मध्यान्ह भोजन योजना, शैक्षणिक साहित्य आणि इतर शैक्षणिक सुविधा पुरवल्या जात आहेत. आणि आता याच कार्यक्रमाअंतर्गत मोफत बॅकपॅक सुद्धा दिले जात आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना मदतच होणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी पुण्यातल्या आरोग्य संकटाची. पुणे सध्या गंभीर आरोग्य संकटाचा सामना करते. शहरातील प्रमुख खाजगी आणि सरकारी रुग्णालयांमध्ये अचानक ICU bed आणि व्हेंटिलेटर्सची तीव्र कमतरता निर्माण झालेली आहे. परिस्थिती इतकी गंभीर बनली आहे की गंभीर आजारी रुग्णांच्या नातेवाईकांना एका रुग्णालयातनं दुसऱ्या रुग्णालयात प्रवास करावा लागतोय. बऱ्याच प्रकरणांमध्ये रुग्णांना तात्काळ रुग्णालयातील बेड उपलब्ध नसल्यामुळे तासन तास रुग्णवाहिकेत वाट पाहावी लागते. त्यामुळे त्यांची प्रकृती बिघडण्याचा धोका वाढतोय. प्रशासनाकडनं तातडीनं हस्तक्षेप करण्याची मागणी कुटुंबीय करतायत.
बदलत्या हवामानामुळे आणि संसर्गजन्य आजारांच्या वाढत्या घटनांमुळे रुग्णालयात दाखल होणाऱ्या रुग्णांमध्ये अचानक वाढ झाली आहे, असं तज्ज्ञांचं मत आहे. रुग्णालय प्रशासनाचं म्हणणं आहे की ते पूर्ण क्षमतेनं काम करतायत, परंतु ICU beds आणि व्हेंटिलेटरची व्यवस्था करणं एक मोठं आव्हान आहे. आपत्कालीन परिस्थितीत बेड उपलब्धतेची माहिती त्वरित उपलब्ध व्हावी म्हणून प्रशासनानं रिअल टाइम बेड डॅशबोर्ड पुन्हा सुरू करावा अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे. आजाराच्या सुरुवातीच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका, स्थिती बिघडू नये आणि ICU मध्ये पोचू नये म्हणून वेळेवर उपचार घेण्याचं आवाहन डॉक्टरांनी लोकांना केलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी सोने आणि चांदीची. अनेकदा असं दिसून येतं की आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याचे दर वेगळे असले तरीही भारतीय बाजारात ETFच्या किमती अधिकच वेगळी कथा सांगतात. या फरकामुळे गुंतवणूकदारांना अनेकदा नुकसान सहन करावं लागतं किंवा योग्य किमतीत खरेदी किंवा विक्री करता येत नाही. पण आता बाजार नियामक सेबीनं ही समस्या दूर करण्याचं ठरवलंय. नियमांमध्ये मोठ्या बदलासाठी ब्लूप्रिंट तयार करण्यात आलेला आहे. प्रथम समस्या कुठे आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोनं आणि चांदीचा व्यवहार हा जवळजवळ 24 तास चालतो. मध्यरात्री मोठी हालचालही होऊ शकते, ज्यामुळे किमती गगनाला भिडू शकतात किंवा घसरूही शकतात. भारतात ETF फक्त मर्यादित बाजार वेळेतच व्यवहार करतात. सध्याच्या नियमांनुसार ETFच्या किमती एका निश्चित किंमत पट्ट्याच्या अधीन आहेत, म्हणजे किमती एका दिवसात एका विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे चढ उतार होऊ शकत नाहीत. जेव्हा जागतिक बाजारपेठेत लक्षणीय चढ उतार येतात तेव्हा भारतीय ETF त्यांच्या निश्चित बँडमुळे हे बदल पूर्णपणे आत्मसात करू शकत नाहीत. सेबीचा असा विश्वास आहे की ही प्रणाली जुनी झालेली आहे आणि त्यात बदल आवश्यक आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे चीनच्या एका घोषणेची. चीननं कॅनडा आणि ब्रिटनच्या नागरिकांना मोठी सवलत दिली आहे. आता या दोन्ही देशांचे नागरिक व्हिसा शिवाय चीनमध्ये प्रवास करू शकतात. या निर्णयानंतर फाईव्ह आयज ग्रुपमध्ये अमेरिका हा एकमेव देश राहिलेला आहे ज्यांच्या नागरिकांना अजूनही चीनमध्ये प्रवास करण्यासाठी व्हिसा आवश्यक आहे. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयानं हे नवं धोरण जाहीर केलेलं आहे. मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार हा नियम मंगळवार 17 फेब्रुवारीपासून लागू होणार आहे आणि वर्षाच्या शेवटपर्यंत लागू राहील. कॅनेडियन आणि ब्रिटिश पासपोर्ट धारकांना आता व्हिसा शिवाय सुद्धा जास्तीत जास्त 30 दिवस चीनमध्ये राहता येईल. ते व्यवसाय, पर्यटन किंवा मित्र आणि कुटुंबाला भेटण्यासाठी चीनला जाऊ शकतात.
पॉडकास्टची पाचवी बातमी केदारनाथ मंदिराची. 22 एप्रिल 2026 रोजी सकाळी 8 वाजता बाबा केदारनाथचे दरवाजे सर्वसामान्यांसाठी उघडले जातील. तारीख निश्चित होताच प्रशासन आणि मंदिर समितीनं युद्ध पातळीवर तयारी सुरू केली आहे. 22 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता भाविकांना ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेता येईल. विक्रमी संख्येनं येणाऱ्या यात्रेकरूंना कोणत्याही अडचणी येऊ नयेत यासाठी पदपथाची दुरुस्ती, निवास व्यवस्था आणि वैद्यकीय सुविधांसाठी एक विशेष योजना विकसित करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी क्रीडा विश्वातनं. भारत आणि पाकिस्तान T20 विश्वचषकाच्या सामन्यापूर्वी हरभजन सिंगनं असं काही केलंय ज्यामुळे वाद निर्माण होऊ शकतोय. एका कार्यक्रमादरम्यान हरभजन सिंगनं पाकिस्तानचा माजी कर्णधार मिसबाह उल हकला सलाम केलाय. व्हिडिओमध्ये हरभजन सिंग आणि मिसबाह उल हक व्हिडिओ कॉलवर बोलत असल्याचं दिसतंय. हरभजननं मिसबाहला म्हटलंय, आज सामना आहे ना, हा एक मोठा सामना आहे. मला वाटलं होतं की मी त्या सामन्यात ज्यानं मला दबावाखाली आणलं होतं त्याला आठवावं. मिसबाहनं उत्तर दिलंय, मला नंतर कळालं की दबाव काय असतो. हरभजन पुढे म्हणाला, तू खेळलेला रॅम्प शॉट तू खूप चांगला खेळायचास, पण त्या दिवशी तो योग्य वाटत नव्हता आणि लोक काहीतरी बोलतात. मग मिसबाहनं उत्तर दिलं, 19 वर्ष झाली आहेत आणि लोक अजूनही मला त्या शॉटची आठवण करून देतात. हे संभाषण आता व्हायरल होतंय. पॉडकास्टची शेवटची बातमी अभिनेता अभिषेक बच्चनची. मुंबईतील रिअल इस्टेट बाजारात अलीकडच्या काळात बॉलिवूडमधील अनेक नावांची हालचाल दिसून येते. अभिनेता अभिषेक बच्चननं मुंबईतील महालक्ष्मी परिसरातलं आपलं लक्झरी डुप्लेक्स अपार्टमेंट विक्रीला काढलेलं असून ते कोट्यवधी रुपयांना विकलंही गेलंय. उपलब्ध मालमत्ता कागदपत्रांनुसार हे अपार्टमेंट महालक्ष्मी इथल्या गोदरेज प्लॅनेट या टॉवरमध्ये 40व्या आणि 41व्या मजल्यावर स्थित आहे. या डुप्लेक्सची एकूण जागा सुमारे 2249 चौरस फूट इतकी असून ते सुमारे 14.5 कोटी रुपयांना विकलं गेल्याची माहिती आहे. या मालमत्तेसोबत 4 वाहनांसाठी पार्किंगची सुविधाही देण्यात आलेली आहे. या व्यवहाराबाबत अभिषेकनं अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाहीये. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.